देवेंद्रजी, अ, भाजपनी आजवर नेहमी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात अ, निवडणूक लढवली. तुमची वैचारिक भूमिका वेगळी होती, त्यांची वैचारिक भूमिका वेगळी आहे. आज मात्र आता हे सगळे नेते आणि पक्ष आपल्यासोबत आलेले आहेत. भाजपचा जो मूळ मतदार आहे त्यांना हा बदल पचेल का नाही, आवडेल का?
बघा, भाजपने जर आपलं स्वत्व सोडलं तर त्यांना ते आवडणार नाही. पण आज वेगवेगळ्या पक्षाचे लोक आमच्यासोबत येऊन जय श्रीरामचा नारा देत असतील तर आमच्या लोकांना का आवडणार नाही? भारत माता की जय म्हणत असतील तर का आवडणार नाही? ज्या लोकांनी एकेकाळी सुडो सेक्युलरिझमला सेक्युलरिझम समजून आमच्या हिंदुत्वाला विरोध केला, आज जर त्यांच्या लक्षात येत असेल की आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे, ते कुठल्या जाती धर्माला धरून नाही आहे आणि अपीजमेंटनी लांगुल चालनाने या देशाचा विकास होऊ शकत नाही, अशी भूमिका घेऊन जर आमच्यासोबत कोणी येत असेल तर आमच्या मतदाराला त्याचा आनंदच होईल की कालपर्यंत ज्यांनी विरोध केला त्यांना आता आपली भूमिका पटते आहे आणि म्हणून आमचे मतदार निश्चितपणे आमच्यासोबत राहतील.
नाही ते आ- आ-